श्री गुरूंनी औदुंबराला कल्पवृक्ष का केलं की हिरण्यकश्यपूचा वध करण्याकरता, प्रल्हादांच्यावर कृपा करण्याकरता नृसिंह अवतार झाला. आणि ह्या नृसिंहाने काय केलं तर संध्याकाळच्या वेळी उंबऱ्यावर त्या हिरण्यकश्यपूला मांडीवर घेतलं आणि आपल्या नखानं त्याचं पोट फाडलं. पोट फाडलं, सगळ्या आतडी बाहेर काढल्या, आतड्यांच्या माळा आपल्या गळ्यामध्ये घालून घेतल्या. परंतु त्या करत असताना त्याच्या पोटात कालकूट नावाचं विष होतं आणि ते विष त्या नखांना लागल्याबरोबर ती नख तापली. खूप त्रास नरसिंहांना व्हायला लागला आणि असा त्रास झाल्यामुळं अगोदरच ते उग्र असणारे नृसिंह जास्तच उग्र व्हायला लागले. कोणी जवळ येऊ शकत नाही नृसिंहांच्या. तेव्हा या लक्ष्मीनं काय केलं तर औदुंबराची फळं आणली आणि या औदुंबराच्या फळामध्ये नृसिंहाने आपली नख रोवली आणि औदुंबराच्या फळात नख रोवल्याबरोबर ते जे उग्र विष जे होतं ते हिरण्यकश्यपूच्या पोटातलं ते विष त्या ठिकाणी शांत झालं आणि त्यामुळं हे जे उग्रपण आलेलं नृसिंहांना ते उग्र रूप देवाने हळूहळू शांत केलं. आणि ह्या लक्ष्मी आणि नृसिंहानी औदुंबराला वर दिला. काय वर दिला की सदा सफळ तू होशील, तू सदैव फळांनी परिपूर्ण राहशील, म्हणजे तुला कुठल्याही मोसमाची आवश्यकता नाही. कित्येक फळं अशी असतात की त्या त्या मोसमामध्ये येत असतात, परंतु औदुंबराला सांगितलं की सदा सफळ तू होशील, कायमस्वरूपी तुला फळं येत राहतील. तुझी सेवा जो कोणी कर जो कोणी करेल त्याला उत्तम अशा प्रकारचं फळ, त्याच्या मनातल्या सगळ्या मनोकामना तुझ्या सेवेनं पूर्ण होते.